चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
पुण्यात वाढलेल्या पब संस्कृतीबाबत, अंमली पदार्थांच्या विळख्याबाबत आमदार रवींद्र धंगेकर यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे.
तर जे पब आहेत ते पब बेकायदेशीर होते आणि पब रजपूत नावाचे राज्य महसूल विभागाचे जे अधिकारी होते ह्यांना करोडोचा हप्ता त्या ठिकाणी मिळतोय हे लक्षात आल्यानंतर आम्ही कागदपत्रासहित त्यांच्याकडे पोहोचलो आणि मग महाराष्ट्रामध्ये मग ससून राग आला. मुश्रीफ साहेब म्हटले की धंगेकरांनी आमची माफी मागितली पाहिजे. तर मी त्यांना एक विनंती केली की ते ज्येष्ठ मंत्री आहेत, मी त्यांची माफी काय त्यांची पाया पडून माफी मागतो किंवा त्यांच्या पायावर लोटांगण घेतो, पण ते कधी घेणार भीती वाटत नाही. आणि कोण मला घाबरायचा प्रयत्न करत असेल तर मला एक आदर्श आहे आणि ह्याच्यामध्ये हा महाराष्ट्र घाबरणार नाही, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. कुणी आलं तरी कोणाच्या डारकळीला मी घाबरणार नाही, कोणी मला हक्कभंग करू द्या किंवा कायदेशीर नोटीस देऊ द्या, मी त्याला तयार आहे. माझा प्रत्येक पुणेकर हा माझ्या बाजूने. ज्या दिवशी मला अशा पद्धतीचं कोणी काही कारवाई करण्याचा प्रयत्न करेल तर आमचं पुणे रस्त्यावर येईल, कारण हा पुणेकरांचा आवाज आहे. मी पुणेकरांचा गेली 30 वर्षामध्ये माझी सामाजिक जीवनामध्ये सर्वसामान्यांबरोबर नाळ जोडलेली आणि हे सगळं करत असताना या सगळ्या गोष्टीला आज गृहमंत्री असतील, भारतीय जनता पार्टीची सर्व पदाधिकारी असतील, माझ्या वैयक्तिक जीवनात बी मला त्रास द्यायचा प्रयत्न करत, पण मी घाबरणार नाही. शेवटी काय, एक शेतकरी कुटुंबातला आहे आणि मला कुठल्याही परिस्थितीमध्ये तोंड द्यायला माहिती आहे. मग माझी आर्थिक असेल, शारीरिक असेल, मानसिक सगळ्या तयारीला माझी तयारी आहे. मी शेतकरी कुटुंबातला आणि ह्या सगळ्या गोष्टी मला जवळनं माहिती आहे. त्यामुळे मी कुठल्याही न घाबरता ह्या तपासामध्ये गती देण्यासाठी ज्या ज्या वेळेला मला काय करता येईल त्या त्यावेळी एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक पुण्याचा कार्यकर्ता म्हणून, एक पुणेकर म्हणून, एक कुटुंब म्हणून आणि पुण्यामध्ये आलेल्या महाराष्ट्रात कोल्हापूरसहित सर्व जे युवक आमच्याकडे राहतात त्यांच्या सुरक्षेसाठी मी रस्त्यावर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
हसन मुश्रीफांनी काल जे खुलासे केले ते तुम्हाला खुलासे पटलेत काय? कारण तावरे हे रजेवरती होते, त्यानंतर ते आले आणि
त्यांना अधीक्षक पदावरून एप्रिल महिन्यातच त्यांना काढून टाकलेलं होतं अशा पद्धतीचा दावा.
काढलं, HOD पदावरून काढलं होतं. आणि शिवाय टिंगरेंनी जे पत्र दिलं होतं, मंत्र्यांना अशी पत्र दिली जातात, आम्ही काही खाली खोलात जाऊन ह्या सगळ्या गोष्टी बघत नाही.
त्यालाच धरून एक किंवा मंत्र्यांचं शिफारस म्हणजे ब्रह्मवाक्य नव्हे अशा पद्धतीचं विधान सुद्धा मुश्रीफांचं राहिलेलं आहे.
बघा, हसन मुश्रीफ साहेब कसे वागतात हे त्यांना माहिती आहे, तेही ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचा अधिकारी चुकीचं काम करतो हे त्यांना माहिती आहे. आणि अजय तावरेसारखा कुठंतरी एक त्याचा भाऊ सभापती असं मी ऐकले, म्हणजे हे जे लागेबंदे हसन साहेबांबरोबर आहे ते नक्की. आता हे असू द्या, याच्याबद्दल काय नाही, कोणी कोणाचे मित्र असू शकतात, पण अजय तावरे हा किडनी रॅकेटमध्ये बी ह्याचं नाव होतं आणि अनेक प्रकरणामध्ये तो डिफॉल्टर होता. अनेक त्यांनी रिपोर्ट बदलायचं काम केलं, त्याच्यावर तक्रारी होत्या आणि त्याच्याबरोबरचे अनेक अधिकारी, अनेक डॉक्टर आहेत, त्यांच्या बदल्या झाल्या, पण अजय तावरे त्या ठिकाणी घट्ट बसून होता. म्हणजे याचा अर्थ की हे प्रशासन त्याला आपलं हे सत्ता लोक त्याच्या पाठी आणि कुठल्याही पाठिंब्याशिवाय हे होऊ शकत नाही. डॉक्टर काळेंनी खुलासा केला की ह्याच्यामध्ये मला अनेक मंत्र्यांचे फोन आले, अजय तावरेसारखा डिफॉल्टर माणसाला ठेवण्याचं काम हसन मुश्रीफ साहेबांनी केले, डीननी बोलले आणि मग डीनचीच सक्तीच्या रजेवर पाठवलं. मला एक शंका आहे डीनमध्ये, तर हा डीन काळे डीन म्हणून आहेत, हे मॅटमधून आलेले, सरकारला चॅलेंज करून ह्या डीन म्हणून आले. तर मला एक शंका अशी वाटते की ह्यांच्या मनाचा कोणतरी अधिकारी नेमायचा आणि या प्रकरणामध्ये सगळे जे पुरावे मिळालेत हे नस्तेनाबूत करायचे आणि त्याला क्लीन चिट द्यायची अजय तावरेला, अशी एक शंका माझ्या मनामध्ये येते. ह्याचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल. ह्याच्यामध्ये जे पोलीस निलंबित अधिकारी आहेत त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. पोलीस आयुक्तांना माझी हितनं विनंती, मी ना ऐकलं तर मी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मी परत माझं आंदोलनाला सुरुवात करणार आहे. ह्याच्यामध्ये ज्या अजय तावरेंनी पैसे घेऊन रिपोर्ट बदलले, त्याच अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन दोन दोन FIR केल्या. म्हणजे पोलीस आयुक्तांनी आपलं ते बाबा आणि दुसऱ्याचं ते कार्ट, तर त्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना निलंबितची कारवाई करावी, निलंबित बरोबर त्यांची फौजदारी कारवाई करावी, त्यातनंही रिकव्हरी मिळाली पाहिजे. राज्य महसूल विभागाचे राजपूत साहेब आहेत, जे महानगरपालिकेने पब पाडलेत, म्हणजे ते बेकायदेशीर होते म्हणून पाडलेत, मग त्या पबला परवानगी दिली कशी, हा महत्त्वाचा मुद्दा. जे शंभूराजे देसाई पुण्यामध्ये येतात, त्यांची मुलगी पुण्यामध्ये शिकते आणि एक कुटुंबिक पुण्याचं नातं त्यांच्यावर जोडलेलं आहे, पण हा अधिकारी एवढे प्रचंड प्रमाणात पैसे घेतो हे जर महसूल मंत्र्याला माहीत नसेल तर त्या पदावर ते का राहतात, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की मला हक्कभंगाची नोटीस पाठवण्यापूर्वी ह्या राजपूतवर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ह्याचा सगळ्यात तपास करून पुणेकरांचा आवाज, पुणेकर म्हणून किंवा एक कुटुंब प्रमुख म्हणून जे मी बोलतो त्याला मला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. तर मला हक्कभंगाची नोटीस देऊन त्यांना काय मिळणार आहे? आणि त्यांनी जर हक्कभंगाची नोटीस दिली तर मी कार्यकर्ता, निवडणुका हा सगळा पाठ बाजूला आहे, राजकारण हे बाजूला आहे, आमदारकी खासदारकी ही मुकुट जर माझं पुन्हा सुरक्षित नसेल तर हा मुकुट घेऊन फिरणार कशाला मी, हे मी बाजूला ठेवून, पण कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या केलेली पापं ही रस्त्यावर रस्त्यावर जाऊन त्यांच्या मतदारसंघात जाऊन उघडी करेन, कारण शेवटी हा माझा प्रश्न नाही, आपल्या सर्वांचा प्रश्न आहे. आपले परिवारातले पुण्यामध्ये लोक आहेत, तुमचे कुटुंब आहेत, तुमची बी सगळी मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहे. कारण पुणे आता ग्लोबल पुणे होत असताना हे हाताला काम देणार आहे, शिक्षणाचं पुणे शहर आहे आणि हे पुणे शहर देशाला एक दिशा देणारं पुणे शहरामध्ये अशा पद्धतीचं काम करत असताना मंत्र्यांचा जर वर हस्त त्यांना असेल आणि त्याची चौकशी करणार असेल आणि माझी करणार असेल तर त्यांच्या मतदारसंघात जाऊन मी माझं काय म्हणणं आहे हे त्यांच्या घरापाशी जाऊन मी मांडेल, कारण त्यांनाही लक्षात येईल की आपल्या कुटुंबाची मुलं पुण्यात शिकतात, त्यांची कोणतरी काळजी करतात, त्यासाठी कार्यकर्ता रस्त्यावर होतो. मी कुठल्या पक्षाचा आहे त्यापेक्षा कार्यकर्ता आहे ह्याची जर त्यांना जर जाणीव नसेल आणि ह्याची जर कल्पना नसेल आणि माझ्यावर हक्कभंग आणला तर मला काही फरक पडत नाही, कारण मी या सिस्टीमच्या विरोधात लढतोय. मला उद्या काही कायदेशीर माझ्यावर कारवाई झाली तर मला एक तर मी तुम्हाला इथनं जाहीर करतो की त्यांनी मला पैसे भरपाई मागितली आबरू नुकसान, तर मी देऊ शकत नाही, त्याच्या बदले मी जेलला बी जायला तयार आहे. कुणी मला जेलला पाठवलं ते मी पुणेकरांचा आवाज सोडणार नाही. धन्यवाद.
त्या कारमध्ये आणखीन दोन मुलं होती, मायनर जी मुलं होती, त्यांचा जबाब घेण्याचं काम सुरू आहे.
ज्या प्रकारचे गंभीर आरोप
त्या मुलांनी सुद्धा सांगितलं की ड्रंक अँड ड्राईव्ह झाले, गाडी फास्ट चालवली गेली. त्या मुलांच्या सुरक्षेबाबत आणि किंवा हे मुलांचे जबाब आहेत ते बदलले जाऊ शकतात असं काही वाटते का, शंका आहे?
ह्याच्यामध्ये मी परत म्हणतो की हा जो मुलाचा वडील आहे, आजोबा हे बिल्डर आहे आणि यांनी गैरप्रकारे अनेक मोठी माया कमवली, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी लुटल्या, अनेक लोकांना गोळीबार केले, अनेक लोकांना मारण्याचा प्रयत्न केला, पण पैशाच्या जेव्हा पोलिसांनी त्याची कारवाई नाही केली. आमचे मित्र अजय भोसले यांनी आरोप केला त्यांच्यावर, पूर्वी त्यांनी गुन्हाही दाखल केला की एका गँगस्टरच्या माणसाच्या मदतीने त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याची केस आजपर्यंत घेतली नाही. मग पोलीस करतात काय? अरे गोरगरीब सायकलवर धक्का दिला तर त्याला मारत मारत नेऊन त्यावर गुन्हा दाखल करतात आणि एवढे गंभीर गुन्हे तुम्ही पैशाच्या जीवावर का करत नाहीत? तुम्ही काय याच्यावर तुम्ही पांघरून घालता? हा महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणून आम्हाला म्हातारे मेलेलं दुःख नाही, पण काळ सोकवलं नाही पाहिजे. आणि आम्ही पुणेकर आहेत, आम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आम्हाला हे गप्प बसवणार नाही, कारण शाहू फुले आंबेडकरच्या विचाराचे आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही वाचा फोडणार. जे जे ह्याच्यामध्ये दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करेल आणि आमचं आंदोलन थांबणार नाही.
तावरेंवर याआधी अनेक गंभीर आरोप होते, जसं किडनी स्कॅममध्ये ते होते, तरी सुद्धा तावरेंची शिफारस एक आमदार करतो, टिंगरे आमदार करतो आणि त्यानंतर मुश्रीफांच्या सांगण्यावरून त्याची एकूणच निवड केली जाते. यामध्ये हे सगळं मिलीभगत आहे असं वाटत नाही?
ह्याच्यामध्ये डॉक्टर डीन काळे यांनी एका स्ट्रिंग ऑपरेशन एका कुठल्या तरी ह्यांनी केलं बघा चॅनेलने, आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मला फोन आले, माझ्यावर दबाव आला, अजय तावरे हा ऐकत नाही, हा तो बोलला त्याच्यामध्ये. ते स्ट्रिंग ऑपरेशन तुमच्याकडे आले का माहीत नाही मला, पण ह्याच्यामध्ये डीननी कबूल केलं की ह्याच्यामध्ये माझ्यावर प्रचंड दबाव आहे. अजय तावरे हा काय डीनचा ऐकणारा माणूस नाही, कारण मंत्री तो खिशात घेऊन फिरतो, तर तो डीनचं काय ऐकणार आहे. ह्या सगळ्यामध्ये हे ज्यांचं सरकार आहे त्यांच्या हसन मुश्रीफ आहे, यांची ही चूक आहे. त्यांनी ज्या पद्धतीने कोणाच्या शिफारशीनुसार केलं असेल ही ती चूक आहे. पण त्यांना ह्याच्यापूर्वी मी हसन मुश्रीफांना मागच्या ललित पाटीलच्या प्रकरणात त्यांचा राजीनामा मागितला होता, तरी त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग हे कांड चालूच होतं. मग आता या अजय तावरेने एक रिपोर्ट बदलला असेल का, तर अनेक रिपोर्ट बदलले. लोकांना पूर्वी आम्ही म्हणायचो की असं काय होत नाही कारण सिस्टीम आहे, पण आज लक्षात आलं की आम्ही सिनेमा पूर्वी बघायचो आणि ज्या सिस्टीम सिनेमामध्ये दाखवतात तो सिनेमाचा खलनायक हा अजय तावरे. आणि अशा पद्धतीने अनेक गुन्हे केलेत, एका गुन्ह्यात नाही तर हजारो गुन्हे ह्याने केलेत. ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि मी तर एक कार्यकर्ता म्हणून ह्याला चौकात आणून फाशी दिली पाहिजे. एवढा गंभीर त्यांनी या प्रकारे याच्यामध्ये अनेक केलेत आणि पुणेकरांचं रक्त पिऊन ही लोकं मोठी होत आहेत, हे पुणेकरांचं दुर्दैव आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.